नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे काल सुरेश धस यांनी <clears throat> मंत्री धनंजय मुंडे यांची भेट घेतली आणि त्या भेटीमुळे महाराष्ट्रात वादंग उभं राहिलं. म्हणजे सुरेश धस यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची संतोष देशमुख यांच्या हत्या पणाला लावून सेटलमेंट केली की काय, अशी एकंदरीत चर्चा महाराष्ट्रामध्ये सुरुवात झालेली आहे. आणि तसंच एकंदरीत काहीसं वातावरण आणि चित्र सुरेश धस यांच्या बोलण्यातून दिसून आलेलं आहे. याच विषयाची आज चर्चा घेऊन आलेलो आहे. तर ही चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्रामध्ये सध्या गाजत असलेलं संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण, तसंच परभणीमधलं सोमनाथ सूर्यवंशी हत्याकांड प्रकरण. परभणीच्या सोमनाथ सूर्यवंशीच्या जे न्याय मिळावा म्हणून दलित समाज युवकांकडून, आंबेडकर अनुयायींकडून जी रथ यात्रा सुरू होती, त्या यात्रेच्या समारोप कार्यक्रमावेळी सुरेश धस यांनी असं सांगितलं होते की जाऊ दे रे बाबांनो, आता या पोलिसांना, ज्या पोलिसांनी हत्या केली त्यांना माफ करून टाका, माझ्या बी घरचं जर कोणी मारलं तर मी असंच पोलिसांना माफ करून टाकन, असं सुरेश धस यांनी यावेळी सांगितलं होतं. तेच सुरेश धस आज धनंजय मुंडे यांच्यावरती तसंच गेल्या महिन्याभरापासून, म्हणजे ही घटना घडली 9-10 डिसेंबर पासून धनंजय मुंडे, वाल्मिक कराड, पंकजा मुंडे या सगळ्यांवरती गंभीर स्वरूपाचे आरोप करत होते. त्यातच 8-7 आरोपींना म्हणजे आणि वाल्मिक कराड धरून 8 आरोपींवरती मोका दाखल करण्यात आलेला आहे. यातले 7 आरोपी पकडलेले आहेत, एकच आरोपी फरार आहे, तो म्हणजे कृष्णा आंधळे. या सगळ्या आरोपींना मोक्यांतर्गत कारवाई केली. सुरेश धस यांनी रोज पत्रकार परिषद घेऊन नवनवीन असे खुलासे केले. त्यातच धनंजय मुंडे यांना देखील टार्गेट करून त्यांना देखील अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला. धनंजय मुंडे यांच्यावरती जे कृषी <clears throat> मंत्री असताना त्यांनी जी 1 रुपयामध्ये पीक विमा सुरू केला होता योजना, त्या योजनेतला घोटाळा काढला. तसंच जिल्हा नियोजन समितीचं जे काय काम वाटप झाले याचा घोटाळा काढला. म्हणजे धनंजय मुंडे हे पालकमंत्री असतानाच जिल्हा नियोजन समितीचा अध्यक्ष असतो पालकमंत्री मध्ये, तर तो घोटाळा बाहेर काढला. असे विविध प्रकारचे घोटाळा आरोप बाहेर काढून आरोपांची राळ उडवून देणारे सुरेश धस यांनी काल धनंजय मुंडे यांच्या समोर अक्षरशः लोटांगण घेतलंच, आतमध्ये जाऊन पाया पडले, 4-4.5 तास चर्चा केली, धनंजय मुंडे यांची विनवणी केली की साहेब मी तुमच्या विरोधात नाही, तुम्हाला मी त्रास देण्याच्या हेतूने केलं नाही, मला कोणीतरी सांगितलं म्हणून मी हे केलं, असं म्हणून अक्षरशः लोटांगण घेतलं की काय, अशी परिस्थिती काल निर्माण झालेली आहे. ज्यावेळेस सुरेश धस यांना पत्रकारांनी गाठला आणि विचारलं धनंजय मुंडे यांची तुम्ही भेट घेतली, त्यावेळेस मात्र टोलाटोली केली आणि असं सांगितलं की मी ही भेटच घेतली नाही. परंतु जरा वेळानेच म्हणजे हे जी भेट झाली पूर्वनियोजित होती, या भेटीला चंद्रशेखर बावनकुळे, धनंजय मुंडे आणि सुरेश धस म्हणजे धनंजय मुंडेंच्या घरी गेले होते सुरेश धस, भेट घेतली आणि भेट घेतल्याचं म्हणजे मी भेटच घेतली नाही असं खोटं रेटून बोलले सुरेश धस. परंतु ज्या वेळेस भारतीय जनता पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे बाहेर आले आणि त्यांना पत्रकारांनी विचारलं, त्यावेळेस त्यांनी सांगितलं सुरेश धस हे माझ्यासोबतच धनंजय मुंडे यांच्या घरीच आम्ही होतो आणि 4.5 तास आमची भेट झाली, चर्चा झाली असं सांगितलं. त्यावेळेस मात्र सुरेश धसांची बोलती बंद झाली, बराळायला लागले. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की माझ्या जिल्ह्याचे ते मंत्री आहेत आणि महाराष्ट्राचे मंत्री आहेत, माझ्या जिल्ह्यातले आहेत, म्हणून मी सहजासहजी त्यांना भेटायला गेलो. आमच्यामध्ये कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही, फक्त आमची भेट झाली, तिथं जाऊन मी मूग गिळून गप्प बसलो असं सुरेश धसांनी सांगितलं. परंतु त्यांची येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तसंच अनेक विषयांवरती चर्चा झाली आणि सुरेश धस यांनी संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण धसाला लावून धनंजय मुंडे यांच्याशी सेटलमेंट केली आणि धनंजय मुंडे यांची सपशेल माफी मागितली असं एकंदरीत चित्र दिसतंय. हे पाहिल्यानंतर विरोधकांनी देखील सुरेश धस यांच्यावरती जोरदार टीका आणि प्रहार केला. तो म्हणजे शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे, संजय राऊत आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जे जितेंद्र आव्हाड आहेत यांनी देखील सुरेश धस यांच्यावरती सेटलमेंटचा आरोप केला. प्रत्येकानं असं सांगितलं की सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांना भेटून आपली सेटलमेंट केली राजकीय. त्यातच हे वृत्त पसरताच महाराष्ट्रातल्या मराठा समाजात देखील याच्या तीव्र भावना उमटल्या. त्यातच मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी देखील सुरेश धस यांच्यावरती गद्दारीचा आरोप केला. तसंच त्यांनी सांगितलं की सुरेश धस एवढ्या लवकर बदलल असं वाटलं नव्हतं. म्हणजे सुरेश धसांना कशाची भीती आहे हे देखील महत्वाचं आहे. मनोज जरांगे पाटील तसंच अनेक मराठा नेत्यांनी सुरेश धस यांच्यावरती प्रखर शब्दात अशी टीका केली आणि त्यानंतर मात्र सुरेश धस यांनी सारवासारवी सुरू केली. मी फक्त भेटलो, मी काय बोललो नाही, मी चर्चा केली नाही, आमचे नेते चंद्रशेखर बावनकुळे तिथं होते म्हणून मी गेलो, अशी त्यांनी सारवासारव केली. परंतु एक मात्र सत्य आहे की आपण एखाद्या ज्याची तक्रार करतो किंवा ज्याच्या विरोधात आरोप करतो ते पण गंभीर स्वरूपाचे आरोप आणि ज्याच्या राईट हँड, उजवा हात डावा हात जवळचे अशा लोकांना ज्यावेळेस आपण जेलमध्ये घालतो, मोका लावतो. सुरेश धस कशासाठी तिथं गेले ते पण पहा. ज्या वेळेस तिथल्याच एका त्या मुंडे हत्या प्रकरण जे झालेलं आहे, पोलीस स्टेशनच्या बाजूलाच त्या मुंडेला मारून टाकलं होतं रात्रीचं आणि त्याचा आरोप हा सुरेश धसांनी वाल्मिक कराड याच्या पोरावरती केलेला आहे. म्हणजे वाल्मिक कराडला आका म्हटलं जातं आणि त्याचा छोटा आका जो आहे, छोटा बच्चू, त्याच्यावरती खुनाचा आरोप केलेला आहे सुरेश धसांनी आणि त्याची सेटलमेंट करण्यासाठीच सुरेश धस हे धनंजय मुंडे यांच्या भेटीला गेले, त्यांना भेटले आणि त्या खुनाची मात्र म्हणजे जे महादेव मुंडे आहेत त्यांचा जो खून झाला होता त्याचा तपास अद्याप लागला नव्हता, वर्ष दीड वर्ष झालं. त्या तपासाचं प्रकरण हे सध्या बीडचे पोलीस अधीक्षक म्हणजे कामत, नवनीत कामत यांच्याकडे आहे आणि त्यांनी याच्या चौकशीसाठी एक पथक नेमलेलं आहे. या पथकामार्फत ही चौकशी सुरू आहे. परंतु जे <clears throat> आष्टीचे आमदार म्हणजे सुरेश धस हे सध्या त्या प्रकरणावरती बारकाईने लक्ष ठेवून होते, रोज नवनवीन आरोप करायचे त्या प्रकरणामध्ये आणि त्या प्रकरणाची सेटलमेंट करण्यासाठी त्यांनी धनंजय मुंडे यांचं घर गाठलं आणि तिथं जाऊन त्यांनी सेटलमेंट केली असं म्हणजे एकंदरीत आहे. किती जरी सुरेश धस म्हणले की मी फक्त शांत राहिलो, परंतु आता आकाला मोका लागलेला आहे वाल्मिक कराडला. मग वाल्मिक कराडच्या मुलानं जो खून केलेला आहे महादेव मुंडे यांचा, असं सुरेश धसांचं मत आहे. त्याच खुनावरती चर्चा करण्यासाठी म्हणून हे सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांची भेट घेतली असल्याचं एकंदरीत आपल्याला या प्रकरणावरून दिसून येत आहे. तर आज एवढंच. म्हणजे एकंदरीत सुरेश धस यांची जी दोन तोंडी मांडोळाची जी पद्धत आहे किंवा दोन तोंडी मांडोळ असं जे म्हटलं जातं, ती कुठंतरी त्यांची जी ख्याती आहे ती आता सध्या समोर आल्याचं आपल्याला एकंदरीत दिसून येत आहे. तर या प्रकरणामध्ये आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.